हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज दिवाळीनंतर शाळेचा दुसरा दिवस, तर म्हटलं आज छान बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी बनवायची आणि पोळी बनवायची. त्यावेळी या भाजीची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. इथे बटाटा छान सोलून घ्यायचा आणि त्याचे असे पातळ पातळ काप करून घ्यायचे आणि पाण्यात घालून घ्यायचे आणि फक्त कांदा घ्यायचा आणि कांद्याचे सुद्धा पातळ पातळ काप करून घ्यायचे. कधी कधी ना लोकांच्या बोलण्याचं एवढं डिप्रेशन येते आणि असं म्हणतात सगळेजण जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि असं पण म्हणतात की चांगले कर्म करा त्याचे फळ चांगलेच मिळतात. मग आपण तर कोणालाच दुखवत नाही, कोणाच्याच मनाला नाही आणि सदैव नेहमी चांगलंच वागण्याचा प्रयत्न करतो, दुसऱ्याची नेहमी मदत करतो, तरीसुद्धा आपल्याच वाट्याला दुःख का बरं येतात मला तेच समजत नाही आहे. आणि थोर महान साधू संत तर हेच सांगत असतात की चांगले कर्म करा, दुसऱ्यांची मदत करा, चांगलं करा. मग आता हे मोठे मोठे एवढे राजकारणी होऊन जातात, एवढे घोटाळे करतात आणि एवढे दोन नंबरचे कामं करतात लोकं, त्यांचं काहीच कसं होत नाही. मग असं वाटते खरंच देव आहे की नाही आहे? मग देव वरून बघत आहे तर त्याला हे सगळं दिसत नाही आहे का? जीवन जगत असताना किती अडचणींचा सामना करावा लागतो एकट्या माणसाला आणि किती काय सहन करावं लागते. जीवन जगणे म्हणजे ही काही साधी गोष्ट राहिलेली नाही आहे आता. फॉरगेट अबाउट it, जाऊ द्या आता कुणाकुणाचं आणि कसं कसं टेन्शन घेणार आणि जीवन तर आपल्याला जगावं लागते, आपले कामं तर आपल्यालाच करावे लागतात. त्याच्यामुळे ना रोज आपले कामं आपल्या वेळेवर करणे आणि सतत चांगलं करत राहणे हेच माणसाचं उद्दिष्ट असलं पाहिजे. कांदा वगैरे कट करून घेतला आणि म्हटलं आता लागल्या हाताने कणिकसुद्धा मळून घेते, तर पटकन कणिकसुद्धा मळून घेतली दोन तीन पोळ्यांची आणि म्हटलं पटकन आता भाजीलासुद्धा फोडणी घालून घेते. तर त्याच्यासाठी गॅसवर पॅन पॅन ठेवलेलं आहे मीडियम फ्लेमवर, थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की जिरं घालून फुलू द्यायचं. त्याच्यानंतर कांदा घालायचा. कांदा थोडासा सॉफ्ट होऊन द्यायचा, म्हणजे छान परतून घ्यायचा, खूप जास्त शिजू नाही द्यायचा. थोडासा सॉफ्ट झाला की लगेचच त्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी ॲड करायच्या, पूर्णपणे पाणी निथळून ॲड करायच्या आणि मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान त्याला एकत्र व्यवस्थित असं छान त्या सॉफ्ट होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं तेलामध्ये. म्हणजे पहिल्यांदाच मसाले सुके मसाले घालायची घाई करायची नाही, तर पहिल्यांदा फोडी छान सॉफ्ट आणि शिजू द्यायच्या. आवश्यकता भासल्यावर त्याच्यावर झाकणीसुद्धा झाकून घ्यायची वरून. तुम्हाला जर बटाट्याची भाजी खूप खायला आवडत असेल आणि तुम्हाला मसाला नको असेल किंवा तुम्हाला नुसती सुकी भाजी ती उकडलेल्या बटाट्याची खावी वाटत नसेल तर या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि इथं मी विद्यार्थ्यांसाठी काही छान प्राइजेस घेतलेले होते. माझ्या वर्गामध्ये मी उपक्रम ठेवलेला आहे की जो विद्यार्थी महिनाभर हजर राहील शाळेमध्ये त्याला मी काही ना काही माझ्यातर्फे गिफ्ट देत असते. त्याच्यामुळे ना विद्यार्थ्यांमध्ये चढाओढ निर्माण होते आणि ते आहे ना मस्त रोज शाळेत येण्याचा प्रयत्न करतात आणि चुरस लागते त्यांच्यामध्ये, गिफ्ट मला मिळालं पाहिजे म्हणून ते सतत कंटिन्यू शाळा स्किप न करता ते हजर राहतात. ते बटाट्याच्या फोडी मऊ झालेल्या आहेत. आता सुके मसाले घालून घे घेऊया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे एव्हरेस्टचा, आता माझ्याकडे धनिया पावडर अवेलेबल नव्हतं, धनिया पावडरसुद्धा याच्यात घालायचं असतं, परंतु ते अवेलेबल नसल्यामुळे मी नाही घातलं आणि चवीनुसार मीठ घातलं आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान छान ह्या सगळ्या काचऱ्या ज्या आहेत बटाट्याच्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. मसाला दोन मसाला छान व्यवस्थित त्या फोडींना व्यवस्थित कोट झाला पाहिजे. आणि इथे भाजी बनवून तयार आहे. लागल्या हाताने पोळ्यासुद्धा बनवून घेते म्हटलं. कधी कधी मी तेलाच्या पोळ्या म्हणजे पराठे बनवते, तर कधी कधी फुलके. मोस्टली मी फुलकेच खाणं प्रिफर करते. बरेचदा मनामध्ये येतं की ज्या गव्हाच्या पोळ्या असतात त्या खायच्या नाही, परंतु सवय एवढी प झालेली आहे ना की लगेच सकाळी उठल्या उठल्या टिफिन बनवायचा म्हटलं तर कणिक भिजवायलाच हात जातो, ना की भाकर बनवायचं किंवा दुसरं काहीतरी बनवायचं असं डोक्यातच येत नाही. मला काय वाटते, खरंच गव्हाची चपाती खाणं सोडून दिलं पाहिजे का? मी अजूनही कन्फ्युजनमध्ये आहे. असं मी ठरवते बरेचदा की गव्हाची चपाती कमी करायची आणि बाकी ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर वगैरे जेवणामध्ये ॲड करायची. परंतु सकाळी उठलं की आपल्याला वाटते नको ती कटकट भाकर बनवायची आणि पटकन पोळ्या बनवून मी मोकळी होते. अजूनही मी कन्फ्युजनमध्ये आहे. खरंच एवढे वर्ष पोळ्या खाल्ल्यानंतर पोळ्या न खाल्ल्यामुळे काही आपल्या बॉडीवर चांगला परिणाम होतो का हेही मला माहिती नाही, परंतु बरेच रील मी बघत असते. आणि इथे पटकन मी टिफिनसुद्धा भरून घेतला, दोन चपात्या आणि भाजी घेतली. आणि शाळेमध्ये पण आम्हाला नाश्ता मिळत असतो, त्याच्यामुळे ना मी बरंच काही असं नेत नाही वेगवेगळ्या पदार्थाचं. कोणी लोणचं वगैरे घेऊन जातात, ताक वगैरे, पण असले कशाची मला गरज वाटत नाही. पोळी आणि च भाजी नेली की बस झालं. तर व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक जरूर करा.